बदलापूर शहरातील गरीब आणि गरजू रुग्णांसाठी एक आनंदाची बातमी. Rotary Club of Badlapur Smart City आणि लक्षदीप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने बदलापूरमध्ये पहिले डोळ्यांचे चॅरिटेबल हॉस्पिटल सुरू करण्यात आले. या रुग्णालयामुळे गरीब आणि गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. बदलापूरमध्ये रोटरी क्लब आणि लक्षदीप फाउंडेशनच्या माध्यमातून मोतीबिंदू मुक्त बदलापूर अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा शुभारंभ माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आला.
आज बदलापूर रोटरी क्लब आणि लक्षदीप फाउंडेशन यांच्या संयुक्त माध्यमातून मोतीमुक्त बदलापूर ही संकल्पना घेऊन त्यांनी एक चॅरिटेबल हॉस्पिटलच्या माध्यमातून या बदलापूर शहरामध्ये जे मोतीबिंदू रुग्ण आहेत त्यांचं फ्री ऑफ चार्जमध्ये प्रत्येक आठवड्याला मला वाटतं 50 ऑपरेशन ते फ्री करून देणार आहेत. मी सर्व डॉक्टरांना आणि रोटरी क्लबच्या सर्व सदस्यांना धन्यवाद देईन की या बदलापूर शहरामध्ये गोरगरीब लोकं जातात आणि खरोखरच त्यांना अशा चॅरिटेबल हॉस्पिटलची गरज होती आणि ती पूर्ण करण्याचं काम या रोटरी क्लबनी केलेलं आहे आणि असंच कार्य त्यांनी या आरोग्य सेवेमध्ये करत राहावं, त्याला माझ्या शुभेच्छा.
दादा, काय सांगाल, आपल्याला खूप बदलापूरकरांची वाढती गरज आहे आरोग्य सेवेची. जसं आता चॅरिटेबल ट्रस्ट हे सुरू झाल्यानंतर डोळ्यांच्या शस्त्रक्रिया मोफत होणार आहे. अनेक आजार आहेत ज्याच्यावरती खरं शस्त्रक्रियासाठी किंवा इतर उपचारासाठी लांब जावं लागतं.
आत्ताच दिनेशजी यांनी सांगितलं की या बदलापूर शहरामध्ये एक चॅरिटेबल चांगलं हॉस्पिटल असावं आणि ती माझी स्वतःची संकल्पना आहे. मी शहराचा दोनदा नगराध्यक्ष होतो आणि त्यावेळेस विविध मार्गाने 20 ट्रकच्या माध्यमातून एक चॅरिटेबल हॉस्पिटल या बदलापूर शहरामध्ये काढावं, परंतु असा प्रस्ताव आज रोटरी क्लब ऑफ बदलापूर यांनी माझ्यासमोर ठेवलेला आहे. मी नक्कीच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या शहराचे मुख्याधिकारी गोडसे साहेब यांच्या माध्यमातून एक 40 ते 50 बेडचं हॉस्पिटलसाठी जागा शोधून नगरपालिकेच्या माध्यमातून एक चांगली इमारत तयार करून त्या ठिकाणी रोटरी क्लब आणि नगरपालिका यांच्या माध्यमातून जसं आत्ता मागच्या आठवड्यामध्ये उल्हासनगरला झिरो कॅशलेस हॉस्पिटल चालू केलेलं आहे, त्या धर्तीवर आम्ही या बदलापूर शहरामध्ये रोटरीच्या माध्यमातून एक चांगलं ज्या ठिकाणी सर्व आरोग्यसेवा देण्यात येईल असं हॉस्पिटल या बदलापूर शहरामध्ये काढण्याचा प्रयत्न करू.
या अभियानांतर्गत बदलापूरमधील मोतीबिंदू असलेल्या रुग्णांची मोफत तपासणी आणि उपचार करता येणार आहेत. मुंबईसारख्या शहरात जाऊन उपचार घेण्यासाठी अनेकदा रुग्णांना अडचणी येतात, त्याचबरोबर त्यांचा मौल्यवान वेळही खर्च होतो. त्यामुळे रुग्णांना बदलापुरातच उपचार घेता यावेत यासाठी हे अभियान सुरू करण्यात आलं असल्याचं नेत्रतज्ज्ञ प्रदीप कोळी यांनी सांगितले.
हा उपक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की आम्ही बघत आहोत मागील काही कॅम्प्समध्ये, मागील 2-3 वर्षाच्या कॅम्प्समध्ये असं आढळलं की रुग्णांना मोतीबिंदू डिटेक्ट होतोय, पण ते ऑपरेशनसाठी पुढे धजावत नाही आहे. नंतर कळते की रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी फार दूर जात आहेत, चुनाभट्टी, मुंबईच्या अनेक ठिकठिकाणी जात आहेत. हे निदर्शन आल्यानंतर आम्हाला ठरलं की लोकांची आर्थिक बाजू कुठे ना कुठे कमजोर आहे, कमकुवत आहे, यावर कुठे ना कुठे काम केलं पाहिजे. हे समजून आम्ही एक पाऊल उचललं, एक फाउंडेशन स्थापन केली आणि त्या अंतर्गत रुग्णांना आम्ही ही मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया प्रोव्हाइड करणार आहोत. सुरुवातीला इनिशियल स्टेजमध्ये असेल, पण हळूहळू आम्ही याचं स्तर वाढवणार आहोत, याचा विस्तार करणार आहोत, जेणेकरून रुग्णांना याचा नक्कीच फायदा होईल.
धन्यवाद.
हां.
पूनम मॅगेटिस, 3D news, Badlapur.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.